तुम्ही उतरून घ्या, पार्किंग मागे आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो आज
हॉटेल सोंगाड्याला.
हॉटेल सोंगाड्याला. हे बघा आमचे चेअरमन साहेब. हॉटेल सोंगाड्याला जेवायची इच्छा होती आमची लई दिवसापासून. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे, तुम्हाला लगेच दाखवतो. बघा आता तुम्ही पुढं. बोला ना दादा. चला, बघू शकता मित्रांनो तुम्ही हॉटेल सोंगाडा, किती भारी हॉटेल आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, मी आलोय मस्त आज सोंगाड्या हॉटेलला जेवायला. एक नंबर जेवण आहे. बघा मित्रांनो.
फॅमिली तसेच मित्रपरिवार सर्वांना आग्रहाची विनंती आहे. शुक्रवारमुळं दोनच सेक्शन, त्यामुळे जे वेटिंगला, तुम्हा सर्वांचं सोंगाड्या परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांना आग्रहाची विनंती आहे, सर्वांनी पहिल्यांदा जेवणाचा आस्वाद घ्या आणि मॅनेजमेंट टीमला सहकार्य करा. कोल्हापूर म्हटलं की खाद्य संस्कृती ही आलीच आणि खाद्य संस्कृती म्हणजे फक्त हॉटेल सोंगाड्या. सर्वांनी मस्तपैकी खायचं आहे आणि स्वस्त राहायचं आहे.
नाही, ऑर्डर द्या ना तुम्ही तर, ऑर्डर द्या ना, ऑर्डर द्या हो, भूक लागली मला बी. बघा मित्रांनो, सोंगाड्या हॉटेल. ब्लॉग तयार करू मस्त दादा आपण. हो दादा, बघू, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण सोंगाड्या मालकाला भेटणार आहेत आपण. हा, बरोबर. बघा मित्रांनो, मला लगेच ओळखलं त्यांनी, लगेच ओळखलं मित्रांनो त्यांनी.
माणूस हा कर्तृत्वाने आणि आपल्या चारित्र्याने आणि व्यक्तिमत्वाने ओळखला जातोय. भाऊ कसं एवढ्या लांबून आल्यात, मी त्यांची व्हिडिओ बघतोय बरेच दिवसापासून. बरं वाटलं, मराठी माणसाला म्हणजे मराठी माणसाला.
नाही, खरंच साहेब, धन्यवाद, तुम्ही मला ओळखलं खरंच.
किती लोक आहेत आपले?
पाच जण. दादा, हे आपल्याला चालत नाही, प्लीज.
नाही, घेत नाही, पण ठेवायला लागणार.
नाहीच चालत. गाडीत ठेवून या. गाडी ठेवून या.
बघा मित्रांनो, आपल्याला ओळखीलं त्यांनी मस्त.
आपल्या हक्काच्या हॉटेल हॉटेल मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांना आग्रहाची विनंती आहे, शुक्रवार असल्यामुळं दोनच सेक्शन चालू.
पोटभर जेवणार आहे. पोटभर जेवणार. मस्त म्हणजे पहिला उकड घे, सूप घे दोन, मटण आणि सूप दोन. आपली थाळी आहे ना फेमस आपली.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही गर्दी.
तू ये इकडे चल. सूप घ्या बापू.
हो, आम्ही घेतो.
बस ना, बस.
हो, बघा मित्रांनो सूप. अशी मजा तुम्ही या सोंगाड्या हॉटेलला मित्रांनो, नक्की या.
हा.
दादा बोला.
सूप टेस्ट केले आम्ही, सूप तर एक नंबर होतं. आता थाळीची वाट पाहतोय, बघू आता.
मित्रांनो, तुम्हाला काय सांगू, एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर जेवण. बघा मित्रांनो, आता आमचे जेवणाचे ताट आलेले आहे. तुम्ही बघू शकतात मटन, लॉलीपॉप.
ही आहे सोंगाड्याची स्पेशल थाळी. तर आता आम्ही एन्जॉय करतो मित्रांनो.
मित्रांनो, एक नंबर जेवण आहे मित्रांनो सोंगाड्या हॉटेलचं. बघा तुम्ही बघू शकता.
ए, बस ना, बस. हो ना, आता कंट्रोल होत नाही बघ.
कंट्रोल होत नाही.
आता सोनू आणि मी दोघ जण एन्जॉय करतो.
जेवण भारी आहे पण दादा, काही म्हणा तुम्ही.
आता बस, आता मला कंट्रोल नाही होत.
हा,
कंट्रोल होत नाही आता.
एक नंबर जेवण आहे, मला आवडलं बाबा, काही म्हणा.
After long time.
Long time का मग आता चला चालू करा. बघा मित्रांनो, आम्ही सोंगाड्या हॉटेलला आलो. कुठं माहिती आहे का मित्रांनो? कोल्हापूरमध्ये. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये एक नंबर जेवण आहे मित्रांनो. काय सांगू तुम्हाला, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, बघा कसला रस्सा आहे मित्रांनो. एक नंबर जेवण आहे मित्रांनो. खरंच एक पुढे आयुष्य भेट द्या. कुठं? कोल्हापूर, सोंगाड्या हॉटेल. चला मग बाजारी चालू.
काय सांग जरा.
हो, बघा मित्रांनो, स्वतः मालक, टेबलची साफसफाई, स्वच्छता, प्रत्येक कस्टमरला विचारपूस, काय पाहिजे आणि काय आणायचं, काय नाही, काय द्यायचं तुम्हाला, काय नाही. फॅमिली असो, कोणी असो मित्रांनो, खरंच एक नंबर.
तिकडे मध्ये गेलो.